बंद झाले. कुठे घेऊन चालली येड्यासारखं? अरे का बाई येडी झाली काही. हॅलो, आला हो खाली? आलो आलो आलो.
काय आहे ते?
हे शॅम्पू आहे.
बघू द्या. कशाला शॅम्पू? हम्म
केस छान होते.
हा,
रोजमेरी लॅव्हेंडर, केस मजबूत होते त्यांना.
होय. ते तेलच वाटायले बघा, शॅम्पू तर वाटत ना झालाय. आणि ते काय?
श्री श्री प्रोटीन शॅम्पू. हे दोन्ही हे संध्याकाळी लावून ठेवायचं
हम्म
आणि हे आंघोळ करताना.
होय. आवा
हा
ही होतं की रोजमेरी वॉटर.
बघू.
बघा बरं तीच आहे का बघू.
होते की
सेमच आहे की रोजमेरी रोजमेरी. कशाला ऑर्डर केला उगाच?
अरे होते की सांगाव का मग मला आहे म्हणून.
कोणाला माहित आहे? तुम्ही बघताव का?
जाऊ दे आता, दोन्ही वापरू. एक तू वापर, एक मी वापरतो.
बापरे.
एक तेल आहे, एक डायरेक्ट पाणी आहे.
हा,
नको मला तसलं काय लावायचं.
दही, टमाटर, बेसन.
नको लावायचं.
थांबा,
नको का बाई. नको ग बाई, काय ऑक्टल थंडगार लागाले.
चेहरा साफ होते व ते टमाटर टाकल्यामुळे थंडगार लागाले.
टोमॅटो बॅग आहे.
टमाटा हाय, दूध हाय, दही हाय, बेसन हाय, हळद हाय, एवढं हाय.
खायला देते काय एवढं? ह्यात टाकायला आहे, खायला आहे का?
नाही का?
खायला तर देत नाही मला कधी टमाटर चिरून. नाकात घालशील ते.
नका कशाला
बदल ककड्या लाव दोन डोळ्याला.
हा? काय बीट हाय लावू का?
डोळ्याला ककड्या लाव दोन. बीट ना ककड्या लाव, मला आराम करायचा पिक्चर मधल्या. स्नेहा झालं का नाही ग? किती वेळ लागतंय?
झालं पाच मिनिट
काय पाच मिनिटं? दोन तास झालं.
झालं हो. घालू लागा मग
पाचच मिनिट देतो फक्त तुला आता.
घाल लागा ये कळते.
हम्म आता काय झालं?
कानातले चांगले वाटणार तो.
चांगले वाटणार तर कशाला घेतलीस काल मग?
ह्या साडीवर चांगले वाटणार, ते ड्रेसवर छान वाटत.
हा मग एक काम कर, बदल दुसरे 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 घाल कानातले.
काढते चांगले वाटाय सांगा मला कन्फर्म, मला कळणार झाले.
हम्म चांगले वाटायला. घंटा झाला उगाचच. मला वाटत नाही आता हिला आणखीन पाच मिनिटात तयार होईल म्हणून. तोपर्यंत मी जरा बाहेर फिरून येतो. ए दहा मिनिटात येतो मी.
हा हो.
लवकर या, झालं आता.
हा लवकर या. मित्रांनो, बायकोचा मेकअप चालू आहे म्हणून मी एक तास झाला आता इथं बसलोय वॉशिंग सेंटरला निवांत पैकी झाडाखाली. अजून झालीच नाहीस का तयार?
झालं, परफ्यूम मारायला. मारायचं का तुम्हाला?
नगा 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 नगा. मित्रांनो, आता जरा बायकोला पेट्रोल टाकायला होतो, बघतो काय म्हणते, रिॲक्शन काय आहे तिचं. स्नेहा, पेट्रोल तू टाकायचं गाडीमध्ये आज.
हम्म? मी
हा मग
नाही,
काय नाही
मी मी का टाकू?
का टाकू म्हणजे टाकायचं गपचूप चारशे रुपयाचं पेट्रोल. तुला का फुकट फिरवू का आता?
आ चार चारशेचं का?
फुकट फिरवू का मग तुला गाडीवर?
मी चालवते गाडी.
तू चालवतेस? हा ठीक आहे, ज्यानं चालवते मग त्याने टाकायचं असते.
हम्म. हा.
टाक गपचूप. <laughs> मित्रांनो, फायनली आम्ही तयार झालेलो आहेत आणि आता निघायला तयार आहेत आम्ही. चला, आजचा प्लॅन आहे दगडूशेठ हलवाई गणपती आणि आता ही आतंकवादी तोंडाला बांधून तयार आहे.
आजचे चतुर्थी आहे.
हा ठीक आहे, चतुर्थी आहे त्याच्यामुळं तिकडे जायचा प्लॅन ठरलाय. चल लवकर, चार तास झालं मेकअपच चालू आहे तुझा.
का
हा
भूक लागली कुठं तर थांबवा ना नाश्त्याला.
काय खायचंय?
काय बी चालतंय, लय भूक लागली आता.
नाही आता जेवण नाश्ता नाही आता, संध्याकाळी डायरेक्ट.
हा चक्कर पडतं मग इथं, लय भूक लागली बा.
हा बरं घेतो साईड.
बघा कसलं ऊन लागालय.
हा घेतो घेतो साईड.
अहो काय खाऊ घालताव का नाही आता, का नुसतं फिरवता बस?
पुढे चांगलं हॉटेल आहे तिथं थांबू.
किती वेळ झाला, पोटात कावळे वरडायत माझ्या तर. ठीक आहे, इथं शनिवार वाडा आहे.
व्हेज चीज बर्गरची ऑर्डर दिली आहे मित्रांनो या ठिकाणी. बस इथं.
रिचार्ज संपलंय.
रिचार्ज संपलं?
हम्म आता संप
टाक मग आता, टाक मग आता.
मला लागत नाही.
हा ठीक आहे ठीक आहे, टाकतो. और एक स्ट्रॉ ना. हम्म. पकड. Veg orange mojito.
हम्म अयो
काय झालं?
लय आंबट आंबट आहे.
आंबट आहे?
हम्म
लिंबू टाकलाय काय जास्त?
जरा साखर टाका म्हणा.
साखर टाकू? नको नको, मला बी दाखव जरा, पिऊ दे.
बिना साखरेचा घेतला कोणी.
आणि तुमचा दोन नंबर तो वारला व्हिडिओ काढू.
ये लो आपका गरमा गरम बर्गर.
बरोबर.
काय म्हणले? शनिवार वाडा जायचंय?
हा, मध्ये मध्ये एंट्री करून जाय.
मध्ये जायचंय का?
तिकडे बघा, तिकडे तिकडे.
असं धरून बस. टपके टपके टपके. हो, पान कितीला आहे?
पंचवीस रुपयाला. तुला पाहिजे पाणी पाहिजे एक
हा हा हा. तुम्हाला बी खायचं?
नाही मला.
मला
हो, गोड पान एक.
उघड पण नको.
मग
तिखट.
तिकट खायचे का? मग तिकट नसतं इथं.
कस खायचं?
अर्धा अर्धा खा, जात नाही ते एकदाच. हम्म. खा, जेवण जेवण केल्यावर, जेवण केल्यावर खा.
हे काय?
चेरी आहे, चेरी. लाल महल आहे ती. हम्म
ठीक आहे मुळा मुळा आहे.
चल पुढे. मस्तानी दरवाजा आहे ते.
ती मस्तानी.
बाजीराव मस्तानी. हम्म मस्तानी होती इथं. मध्ये नंतर जाऊ कधी तर. मध्ये लगेच जायचंय का?
हा.
नंतर जाऊ कधी तर, फिरणं होत नाही आता.
नाही होते.
सहा वाजलेत रे.
नाही, दिवस पडलाय.
बंद झाला असेल ते मध्ये आता, बघ बर. बरं जाऊ, ठेव. चालू असलं तर जाऊ. स्नेहा, बंद झाले ते. बंद झाले काय की बघ. साडेपाच पर्यंतच होता.
मित्रांनो, बंद झालेला आहे शनिवार वाडा. साडेपाचचा टायमिंग होता. आता डायरेक्ट आपल्याला कधीतरी दुसऱ्या दिवशी यावं लागेल. जा. चल, चालू आहे. लय मध्ये बंद झाले हो. किती वाजता उघडते उद्या? साडेपाच. उद्या येऊ, उद्या उद्या येऊ. हा, बस तिथंच. चल रे बाबा, उद्या येऊ. चल चल. का रुसून बसली तिथं?
मला जायचं होतं मध्ये.
हा, मध्ये उद्या उद्या येऊ. चल. हे सगळे लोक चाललेत बघ, कोणतरी येले का? सगळे चाललेत.
तुम्हाला बरं झालं की तुम्हाला असं बी न्यायचंच नव्हतं मधी. हा.
हा, उद्या उद्या उद्या. चल चल रे पागलावर, चल चल.
हा.
कुठे घेऊन चाललीस येड्यासारखं? अरे अरे का बाई येडी झाली काही? काय इथं?
हा ना. म्हणजे म्हणजे मस्तानी खरं खरं राहत होती.
काय? हा, इथं मस्त राहत होते या वाड्यामध्ये.
मग बाजारा मस्तानी
बाजीराव पेशवे राहत होते रे.
मस्तानी नाही का?
मस्तानी दुसरीकडे राहत होते, तिकडे पलीकडे.
मग ह्या ह्याच एरियात ना?
हा, तिचा सेपरेट तिला बांधून ठेवलं होत्या दरवाजामध्ये.
हा हा.
मस्तानी दरवाजा. बाजीराव मस्तानी पिक्चर बघ, मग कळते तुला सगळं.
का बरं बघितलं त्या दीपिका पादुकोणचा.
बघितलं? हा, दीपिका पादुकोण.
मग त्यांनी इथं का बरं
हे बघ, इथं बाजीराव पेशवेचा पुतळा इथं.
मग त्यांनी इथं का बरं शूटिंग केलं नाही का?
इथं शूटिंग करायला आहे का वाडामध्ये?
हम्म?
मध्ये काहीच नाही, फक्त भिंत राहिली कडेची. मधला सगळा वाडा पडून गेलाय. असं म्हणते तिथं मोठा जाळ लागला होता वाड्याला, अख्खा वाडा जळून गेला.
हा.
मध्ये फक्त खालचं बेसमेंट उरलंय,
वाडा ती दगडाचा असते, ती जळत नसते, दगडाचा असते.
बाकी सगळं जळून गेलं. हे आता कडेला भिंतीचं काम चालू आहे काही, हे सगळं विटाचं बांधकाम केलेलं आहे नंतर. फक्त हे दरवाजा तेवढा राहिलाय.
ते दरवाजा तवाचा आहे.
हा, हे दरवाजा तेवढा ओरिजिनल आहे, बाकी सगळं विटाचं काम केलंय. खालचं फक्त दगडाचं वगैरे राहिलेलं होतं.
आणि दो धोंड्याचा ही धोंडे आधीचेच आहेत.
हे आधीचेच आहेत सगळं, सगळं आधीच आहे. अगं बाई, उद्या नाहीतर परवा येऊ आपण आणि जाऊ मध्ये.
एवढ्या लवकर का बरं बंद केलं? चला मला सोडायचं.
का बरं बंद केलंय म्हणजे अंधारामध्ये मध्ये किती मोठा आहे, फिरणं होतंय का अर्ध्या तासामध्ये?
मग मोठा आहे, मग मला घेऊन गेला.
मोठं म्हणजे उगाच मैदान आहे मध्ये, मध्ये फक्त ते अवशेष आहेत घराचे वगैरे.
हा, खरं खरंच आहे.
हा, खरा खराचे हे बघ, असलंच आहे सेम मध्ये. असं बसलेत का लोक?
तुम्ही गेलतो का?
हा मग.
मग मला घेऊन जायला काय झालं?
हा, उद्या जाऊ आपण परत.
आ
किती शनिवारवाडा मोठा आहे ग?
लय मोठा आहे.
होय होय, लय मोठा आहे.
<laughs> या आशिक हूँ मैं, पागल भी हूँ. यो शक्तिमान शक्तिमान शक्तिमान. आता काय करणार? यो सरक सरक सरक. ओ ज्युनियर जी, ज्युनियर जी. मित्रांनो, आता या ठिकाणी थोडासा अंधार झालेला आहे. आता लाईट्स वगैरे ऑन झालेले आहेत, तर आम्ही आता निघायची तयारी करत आहोत. गाडी वगैरे तिकडे दूर पार्क केलेली आहे.
इथं काय म्हणून लोकांना कसं कळणार एम सी रोड आहे?
नुसतं खायचं आहे इथं, खायचं आणि शॉपिंग भरून काढ.
दाखवा. चांगलं आहे का?
चांगला आहे पण वाईट मध्ये नाही ना. मोबाईल पाडलं बरं का. बिटकुल. हॅलो हॅलो, बटन दाबते खालचं, खालचे गोल दाबते, खालते दाबते, दोन्ही दाब एकदाच.
आवाज यायलाय.
हा लेकराच आहे ती,
हा?
लेकराच आहे का? ए एकच घे रे. दाखव कुठला घेतलं. घंटा बघून काय घेतलीस? काय ते बघू दे. काळ पांड.
आणि ही एक.
फायनली आम्ही आता घरी पोहोचलेलो आहोत. संध्याकाळचे साडेसात वाजले आहेत आणि आता स्वयंपाक वगैरे करून, जेवण वगैरे करून निवांत रेस्ट. चलो बाय बाय.